आज आपण झटकीपट अशी पावभाजी बनवणार आहोत. मी तेल घेतलं आहे, थोडंसं गरम झाल्यानंतर मी कांदा लसूण पेस्ट टाकली आहे, त्यामुळे माझा वेळ वाचला आहे. थोडा वेळ फ्राय केल्यानंतर मी चॉप केलेले कांदे टाकले आहे. ते कांदे मी चॉपरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे ते छान बारीक झाले आहेत. त्यामध्ये थोडं मीठ टाकलं आहे शिजण्यासाठी आणि एकत्र करून छान त्याला शिजू दिलं आहे. त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला, पावभाजी मसाला, तिखट चवीनुसार मी तिखट टाकलं आहे. एकत्र करून घेतलं. जे तेल सुटतं कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये छान तो मसाला होऊ द्यायचा आहे. मी धने पूड टाकली आहे, छान ती पण एकत्र करून घ्यायची आहे. नंतर टोमॅटो प्युरी टाकली आहे, एकत्र करून घेतलं. एकत्र करून झाल्यानंतर त्यात मस्त कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे पावभाजीला छान स्वाद येतो. नंतर मी शिजवलेली फ्लावर आणि ढोबळी मिरची स्मॅश करून टाकली आहे. नंतर हा बटाटा, शिजवलेला बटाटा स्मॅश करून टाकला आहे. मी आधीच ह्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये शिजवून घेतल्या आहे वेगवेगळ्या भांड्यामध्ये आणि नंतर स्मॅश करून टाकले आहे. आणि नंतर छान असं त्याला एकजीव करून मस्त एकत्र करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे. मी भाज्या शिजवतानाच थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी जरा आता मीठ टाकताना थोडं बेतातच टाकलं. आणि नंतर त्यावर पावभाजी मसाला टाकला आहे. छान मस्त वरतून पावभाजीचा मसाला टाकल्यानंतर त्याला छान पावभाजीची छान टेस्ट येते. मस्त एकत्र करायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची 2-3 मिनटं. त्यामुळे भाज्या आणि सगळं मीठ, पावभाजी मसाला सगळं छान एकत्र मिळून येतं. नंतर भरपूर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरमुळे पावभाजीला एक छान चव येते. मस्त हा हा छान अशी पावभाजी मस्त उकळत आहे. मस्त घरभर वास सुटला आहे. वाव, तोंडाला पाणी पण सुटलं आहे आणि पोटात भूक पण लागली आहे. बघा किती छान. आणि आता मी हे सर्व केलं आहे मस्त पावभाजी, त्यावर कोथिंबीर, लिंबू, कांदा आणि मस्त मऊ मऊ लुसलुशीत पाव. वाव, चला तर मग या खायला आणि मला सांगा, तुम्हीही बनवा, कशी झाली आहे ते सांगा मला.